अमरावती लोकसभा निवडणूक मतदान 26 एप्रिलला पूर्ण झाले. याची निवडणुकीची मतमोजणी येणाऱ्या 4 जूनला होणार आहे. जिल्ह्यातील सर्व ईव्हीएम पेट्या विद्यापीठ मार्गावरील लोकशाही भवन ठेवण्यात आले. अशात याच ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे, त्याचे लोकभवनात एलईडी थेट प्रक्षेपण करण्यात यावं, अशा मागणीचे निवेदन नागरी संरक्षण कृती समिती वतीने जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांना देण्यात आले.
अमरावती लोकसभा मतदारसंघासाठी 26 एप्रिलला मतदान प्रक्रिया पार पडली. याच निवडणुकीची 4 जूनला मतमोजणी होणार आहे. जिल्ह्यातील एकूण 37 उमेदवारांचे भाग्य ईव्हीएममध्ये बंद झालेत. सर्व ईव्हीएम विद्यापीठ मार्गावरील लोकशाही भवनमध्ये ठेवण्यात आले आहेत. येथे स्ट्रॉंग रूमवर नजर ठेवण्यासाठी जेथे सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत त्याचे वेब कॉस्टिंग मॉनिटरिंग करण्यात यावे. तसेच लोकभवन परिसरात एलईडी थेट प्रक्षेपण करण्यात यावे की ज्यामुळे सूक्ष्म निरीक्षण करण्यास मदत होईल. तसेच ईव्हीएम गडबडी संख्येला वाव मिळणार नाही. यासाठी सीसीटीव्ही लावून थेट प्रक्षेपण लाईव्ह करण्यात यावे, अशी मागणी अमरावती नागरी संरक्षण कृती समिती यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे.
निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमरावती यांना एक निवेदन देण्यात आले. जे 26 एप्रिल 2024 रोजी जे मतदान झालेलं आहे त्या सर्व EVM machines लोकशाही भवन येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेले आहेत. त्याच्या निगराणीकरिता एक पोलीस फोर्स तसेच CCTVचं देखरेखीखाली त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. तर आमचे एक कृती समितीच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे की जे देखरेख आहे त्याचं थेट प्रक्षेपण लाईव्ह व्हावं, ते याच्याकरिता की लोकांचे मत आहेत त्याच्यामध्ये कोणीही छेडखानी करू नये अशा पद्धतीने आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे, जे करून लोकांचा लोकशाहीवर विश्वास बसेल आणि याच्यामध्ये छेडखानी होत नाही आहे. ज्या पद्धतीने मीडियामध्ये असेल, सोशल मीडियामध्ये ज्या पद्धतीने जे एक चुकीचा मॅसेज चाललेला आहे तो चुकीचा मॅसेज अमरावतीतून जाऊ नये याकरिता आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.